नमस्ते मित्रांनो, rashiraz या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग ऐकूया 10 मे 2024 अंकशास्त्राचे गणित. जाणून घ्या शुभ अंक आणि शुभ रंग. अंकशास्त्रात मूल्यांक आणि भाग्यांकद्वारे लकी नंबर आणि शुभ रंग ठरवला जातो. 1 सूर्य, 2 चंद्र, 3 गुरु, 4 राहू, 5 बुध, 6 शुक्र, 7 केतू, 8 शनी आणि 9 या अंकावर मंगळाचं अधिपत्य असतं. मूल्यांक ही तुमची जन्मतारीख असते. 1/10/28 ही जन्मतारीख असेल तर 1 + 0, 2 + 8 असं करत मूल्यांक 1 येईल. मूल्यांक 1. आजचा दिवस तुमच्यासाठी खास असणार आहे. तुमच्या कामाची तुमचे कनिष्ठ आणि वरिष्ठ प्रशंसा करतील. ऑफिसमध्ये कामाचा ताण वाढू शकतो, पण तुम्ही केलेले काम तुमच्या बॉसला प्रभावित करेल. शुभ अंक 3, शुभ रंग पिवळा, मूल्यांक 2. आज तुमच्या उणिवा जाणून त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करा. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमचा आदरही वाढेल. तुम्ही पैशाच्या बाबतीत निष्काळजी राहणे टाळावे. शुभ अंक 6, शुभ रंग हिरवा, मूल्यांक 3. आज आपण व्यवसायाच्या प्रगतीसाठी आर्थिक नियोजन करू शकता. आज तुमचा व्यवसाय अपेक्षेपेक्षा जास्त पैसे कमवेल. तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून काही सल्ला मिळेल, ज्याचा तुम्हाला खूप फायदा होईल. शुभ अंक 14 आणि शुभ रंग लाल, मूल्यांक 4. आज कुटुंबाच्या गरजा लक्षात घेऊन खर्च आणि खरेदी करताना समतोल राखावा लागेल. नोकरी बदलायची असले तर विचारपूर्वक निर्णय घ्या. घरातील ज्येष्ठांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. शुभ अंक 12 आणि शुभ रंग पिवळा, मूल्यांक 5. आजचा दिवस तुमच्यासाठी अनुकूल असणार आहे. तुम्ही तुमच्या व्यवसायात काही बदल कराल. हा बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. संध्याकाळपर्यंत एखादी चांगली बातमी मिळाल्याने घरात आनंदाचे वातावरण होईल. शुभ अंक 5, शुभ रंग चंदेरी, मूल्यांक 6. अचानक एखाद्या ग्राहकाकडून आर्थिक लाभ होईल. कोणतेही काम करताना मन शांत ठेवा. आजचा दिवस व्यवसायासाठी चांगला जाणार आहे. तुमचे संपूर्ण लक्ष तुमच्या कामात सुधारणा करण्यावर करा.
शुभ अंक 22 आणि शुभ रंग पिवळा. मूल्यांक 7. एखाद्या क्षुल्लक गोष्टीवर कोणावर रागावण्याऐवजी त्याला नम्रपणे समजावून सांगा. न्यायालयीन प्रकरणामध्ये तुम्हाला अनुभवी व्यक्तीकडून सल्ला मिळेल. आज प्रत्येक काम संयमाने आणि समजुतीने पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शुभ अंक 12, शुभ रंग हिरवा. मूल्यांक 8. मालमत्ता खरेदीबाबत सुरू असलेली चर्चा आज निश्चित होईल. आज तुमचा दिवस प्रवासात जाईल. तुम्ही काही नवीन काम सुरू करण्याचा विचार करू शकता. शुभ अंक 15, शुभ रंग पिवळा. मूल्यांक 9. तुम्ही पैशाशी संबंधित मोठे निर्णय विचारपूर्वक घ्या. तुम्हाला कौटुंबिक समस्यापासून आराम मिळेल. आज तुम्ही ऑफिसमधील कोणतेही काम सहजपणे पूर्ण करू शकाल. तुमचा निर्णय कौटुंबिक बाबतीत प्रभावी ठरेल. शुभ अंक 22, शुभ रंग पांढरा. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.